नमस्कार, स्वादभोजन विथ स्मितामध्ये स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये मस्त सुटसुटीत मोकळा आणि चवीला स्वादिष्ट असा नारळी भाताची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग कृतीकडे वळूया. यासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी एक वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ ना स्वच्छ धुवून मी चाळणीवरती ना पंधरा मिनिटं असं नितळत ठेवलेला होता. याऐवजी तुम्ही ना कोणताही दुसरा तांदूळ पण वापरू शकता. एक वाटी ओलं खोबरं, एक वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ, दोन मोठे चमचे तूप, चार वेलची, चार लवंग आणि एक इंच एवढा दालचिनी घेतलेली आहे आणि काजू, चवीपुरतं मीठ. ज्या वाटीने आपण तांदूळ घेतलेले आहेत ना, एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत, त्या वाटींना मी दोन वाट्या इथे ना पाणी गॅसवरती उकळत ठेवलेलं आहे. आता गॅसवरती एक ना कढई तापत ठेवलेली आहे. आता आपण ना त्यात एक चमचा एवढं तूप टाकून घेऊया. आता आपलं तूप वितळलेलं आहे, तर आपण आता यात दालचीन टाकूया, वेलची आणि लवंग पण टाकून घेऊया. हे तुपावर ना छान असे परतून घेऊया. आता आपण यात ना काजू टाकून घेऊया. आता आपण यात तांदूळ टाकून घेऊया. तांदूळ सुद्धा आहे ना आपण असे एक मिनिट परतून घेऊया. आता आपण यात ओलं खोबरं टाकून घेऊया. ते पण आपण असा एक मिनिट असं छान परतून घेऊया. आता आपण गूळ पण टाकून घेऊया. चवीपुरतं मीठ. हे पण ना असं एक मिनिट आपण व्यवस्थित परतून घेऊया.
आपण एका पातेल्यात पाणी उकळत ठेवलेलं होतं, ते आपलं पाणी पण आता ना छान उकळलेलं आहे. तर आता आपण ना या भातामध्ये टाकून घेऊया. आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. झाकण लावून आपण ना पाच मिनिटं असे वाफ काढून घेऊया. आता आपली पाच मिनिटं झालेली आहेत. आता आपण उघडून बघूया. भाताला छान अशी उकळ आलेली आहे. परत एकदा ना व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाला ना काय परत आपण ना झाकण ठेवून बारीक गॅस करून आहे ना दहा मिनिटं वाफवून घेऊया. दहा मिनिटं झालेले आहेत, आपण उघडून बघूया. भातातलं पाणी पूर्ण आटलेलं आहे. आता आपण यात ना एक चमचा तूप टाकून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि झाकण ठेवून ना पाच मिनिटं एक वाफ काढून घेऊया. आता पाच मिनिटं झालेले आहेत, आपण उघडून बघूया. आपला भात छान शिजलेला आहे. आता आपण ना गॅस बंद करून घेऊया. अशा प्रकारे नारळी भात तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.